अर्थसंकल्पावर चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस विधान परिषदेत आज मंजूर करण्यात आलं. पड जमिनीच्या संदर्भातील तरतुदीत या विधेयकात सुधारणा केल्या आहेत. या सुधारणांमुळे शासकीय थकबाकीपोटी लिलाव होऊन सरकार जमा झालेल्या सुमारे एक हजार त्र्याण्णव शेतकऱ्यांच्या एक हजार नऊशे एकोणचाळीस हेक्टर आकारी पडजमिनी शेतकऱ्यांना परत दिल्या जाणार आहेत. पाच टक्के रकमेचा भरणा करून या जमिनी परत मिळवता येणार आहेत. यामुळे छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राज्य सरकार शेतकऱ्यांना स्वप्न दाखवून दिशाभूल करत आहे. राज्यातला शेतकरी सुखी नसल्यामुळे राज्य सुखी नाही अशी टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. विधान परिषदेत आज सकाळच्या विशेष सत्रात शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी मांडलेल्या दोन स्वतंत्र प्रस्तावावर चर्चा सुरू झाली. या चर्चेची सुरुवात करताना ते बोलत होते. सगळ्यात जास्त आत्महत्याग्रस्त जिल्हे महाराष्ट्रात आहेत, हे दुर्दैव असल्याचं ते म्हणाले. पीक विमा योजनेत घोटाळा झाल्याचा आरोप त्यांनी केला. सिंचनासाठी दिलं जाणारं अनुदान पुरेसं नसून यात वाढ करण्याची मागणी त्यांनी केली. मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेची अंमलबजावणी करण्याची मागणी देखील त्यांनी केली. केंद्र केंद्र आणि राज्य सरकार करत असलेल्या उपाययोजनांमुळे शेतकऱ्यांच्या आयुष्यात नक्कीच आनंद येईल असा विश्वास भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी या चर्चेत बोलताना व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या मूलभूत समस्या सोडवण्यावर सरकारचा भर आहे याकडे त्यांनी लक्ष वेधलं. पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्या हिताची असून यात गैरप्रकार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी आणि या योजनेतील त्रुटी दूर कराव्यात अशी मागणी दरेकर यांनी केली. त्यानंतर लक्षवेधीदरम्यान म्हाडाच्या पुनर्विकासाचा प्रश्न चर्चेत आला. म्हाडाच्या जमिनीवरील इमारतींचा पुनर्विकास करण्यासाठी सोळा खाजगी विकासकांनी मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळाच्या संक्रमण शिबिरातील गाळ्यांचं विकासकांनी थकवलेलं भाडं वसूल करण्याची कार्यवाही सुरू असून आतापर्यंत एकूण दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांच्या भाड्याची वसुली करण्यात आली आहे अशी माहिती राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली. अजूनही एकशे बहात्तर कोटींची वसुली बाकी आहे असं सांगत विकासकांच्या मालमत्ता जप्त करून ही वसुली करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. संक्रमण गाळ्यांच्या भाड्यापोटीची थकीत रक्कम न भरून शासनाचं आर्थिक नुकसान केल्याप्रकरणी बावीस विकासकांविरोधात पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल करण्यात आल्याचं ते म्हणाले. या वसुलीची कार्यवाही त्वरेनं करण्यासाठी स्वतंत्र अधिकारी नेमण्यात येतील असं ते म्हणाले. संक्रमण शिबिरात घुसलेल्या घुसखोरांना बाहेर काढण्यासाठी धोरण तयार केलं जाईल असं मंत्री शंभूराज देसाई यांनी यावेळी सांगितलं. पुण्यातल्या कसबा पेठ.